miraj त हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्ग्यात मंडप विधी संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरजेतील हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्ग्यात सहाशे पन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने महत्त्वपूर्ण धार्मिक विधींपैकी एक असलेली मंडप विधी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सोहळ्यास हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शवली. उरुसाच्या पूर्वसंध्येला पार पडणाऱ्या या धार्मिक विधींना सुरुवात झाली असून जानेवारी पंचवीस रोजी चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांना पहाटे अर्पण केला जाणार आहे. या गलेफ अर्पणानंतर मुख्य उरुसाला सुरुवात होणार आहे, अशी परंपरा आहे. मंडप विधीसाठी विविध धर्मीय भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सर्वधर्मीय एकात्मतेचे दर्शन घडवणारे या कार्यक्रमात सर्व भाविकांनी आनंदाने सहभाग घेतला. दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना उरुसामध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
हजरत ख्वाजा शमना मोहम्मद मीरा यांचा सहाशे पन्नासाव्या उरुसाला सुरुवात झाली असून या ठिकाणी मीरा साहेबाच्या उरुसाच्या निमित्ताने मंडपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, तलाठी ऑफिस आणि पोलीस पाटील यांच्या हस्ते मंडपला गंध लावून मंडप या ठिकाणी वर चढवण्यात आला असून यावेळेला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर दर्गा खादिम जमाततर्फे महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा सुद्धा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. तसेच सहाशे पन्नासवा उरूस असल्यामुळे दर्गा खादिम जमाततर्फे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी पंचवीस जानेवारी रोजी मुख्य उरुसाचा दिवस असून सर्वांनी या ठिकाणी उरुसासाठी उपस्थित राहावे. तसेच अनेक या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहून मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा. भाविकांच्यासाठी दर्गा खादिम जमाततर्फे अनेक सुखसुविधा या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. तरी या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना मी अ, उरुसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खास करून गेल्या सात वर्षापासून हजरत खाजा शमना मीरा लाइटिंग डेकोरेशन ग्रुप म्हणून या ठिकाणी मुलं स्वखर्चाने या ठिकाणी लाइटिंग करतात. मात्र यावेळेला मीरा साहेबाचा सहाशे पन्नासवा उरूस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी लाइटिंगचं नियोजन केलेलं आहे. एक विद्युत अ, आकर्षण या ठिकाणी लोकांना पाहण्यासाठी मिळत आहे. तर मी लोकांना, सर्व भाविकांना विनंती करतो की या येणाऱ्या उरुसामध्ये आपण लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावा आणि मीरा साहेबाचा आशीर्वाद घ्यावा. तसेच या ठिकाणी मोफत जे दरवर्षी लाइटिंग करतात त्या हजरत खाजा शमना मीरा लाइटिंग ग्रुपचे मी दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो.